कर्जत येथे 3 फेब्रुवारी रोजी हजारो महिला आदेश बांदेकर सोबत मांडणार खेळ, बक्षिसांची खैरात होणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आदेश बांदेकर यांचा राज्यभर प्रसिद्ध असलेला खेळ मांडियेला या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना ठाकरे गटाने केलं आहे. 3 फेब्रुवारी रोजी कर्जत शहरातील पोलीस मैदानात महिलांसाठी खेळ मांडियेला यात महिलांच्या विविध खेळाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती या सोहळ्याचे आयोजक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. खेळ मांडियेला हा कुटुंबासाठी, कुटुंबातील सर्वांसाठी असा कार्यक्रम अभिनेता आणि राज्याचे भाऊजी म्हणून प्रसिद्ध असलेले आदेश बांदेकर सादर करणार आहेत. या सोहळ्याची माहिती देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाने पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.
गावागावात जाऊन कार्यक्रमाची रूपरेषा प्रत्येक गावात जाऊन सांगितली, तिथल्या महिलांना निमंत्रण दिलं. सगळ्या माझ्या माता भगिनी माय माऊली या ठिकाणी पोलीस ग्राउंडला शनिवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यांचं नियोजन कसं असेल यासाठी आपल्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी जमला. त्याच्यामध्ये आपण पैठणी तर आहेतच, त्याच्याबरोबर 5 बक्षिसं ठेवलेली आहेत जे लकी ड्रॉ संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये स्कूटी असेल, फ्रीज असेल, TV, colour TV, mixer अशा प्रमाणात आहेत. येणाऱ्या प्रत्येक महिलेला तिचा सन्मान केला जाणार आहे, तिला एक मायाची साडी म्हणून भेट दिली जाणार आहे. या सगळ्या कार्याचं नियोजन करताना ज्यांचे जास्त जण मेहनत आहे त्यांच्या जिल्हा महिला संघटिका आणि त्यांची पूर्ण टीम, महिलांची टीम, त्याच्याबरोबर उपस्थित असलेले आमचे उत्तम शेठ असतील, सुदामदादा असतील आणि जे पदाधिकारी जे आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीने हा 3 तारखेचा कार्यक्रम संपन्न करत आहोत. आपण सगळे पत्रकार बंधूंनाही त्यानिमित्ताने 3 तारखेला येण्यासाठी आम्ही निमंत्रण देतो. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी या, तुमची पण सगळी व्यवस्था बसण्याची आम्ही ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे. तर माझा तुम्हाला आणि सर्वच कर्जत खालापूर तालुक्यातल्या सगळ्याच माता भगिनी मायमाऊलींना आपल्या मार्फत एक संदेश पोहोचवायचा आहे की तुमचा भाऊ समजा, तुमचा मुलगा समजा, तुमचा नातू समजा, हे समजून तुम्ही या कार्यक्रमाला या. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद येणाऱ्या दिवसामध्ये मला माझ्या पक्षाला पाहिजे. त्यासाठी तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्हाला करमणूक व्हावी यासाठी आपण हा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. तर आपल्या सगळ्यांच्या मार्फत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, सर्वांच्या मार्फत आपण तुम्हाला 3 तारखेचं या ठिकाणी निमंत्रण देत आहोत. तर आपण सगळ्यांनी यावं, आम्ही आपली सर्वांची वाट बघतो आणि या ठिकाणी थांबतो.
तसेच आपले अभिनेते पण आहेत आदेशजी बांदेकर आपल्याला पोलीस ग्राउंड येथे खेळ मांडियाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणार आहेत आणि सगळ्या महिला भगिनी खूप उत्सुक आहेत. मला सगळ्या महिला भगिनींना असं सांगावंसं वाटतंय, तरी तुमच्यापर्यंत जरी प्रवेश पास पोहोचले नसतील तरी घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक जण मला फोन करून विचारतंय आम्हाला पास आले नाही, मग आम्हाला एंट्री नाहीये का? तर असं काही होणार नाहीये, कारण आपण प्रवेशाच्या म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी प्रवेशाच्या ठिकाणी ते पास उपलब्ध करून देणार आहोत आणि सगळ्या महिलांचं तिथे अतिशय म्हणजे स्वागत होणार आहे. त्याच्यामुळे पास नसतील तर आम्ही येऊ का नको असा प्रश्नच नाहीये. तर सगळी तुमची व्यवस्था तशी केलेलीच आहे, कारण येणाऱ्या महिला भगिनींना आपण मायेची साडी तर दादांनी दिलीच आहे, परत त्याच्या बरोबरीने आपल्याला महिलांना रोजच आपल्या किचनमध्ये वावरायला लागतं आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायला लागतं, तर ती जेवणाची सोय देखील इथे केलेली आहे. महिला जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना ती मायेची वस्तू आणि त्यांच्याबरोबर जेवणाचं म्हणजे स्नॅक्सचं पॅकेट असेल आणि जाताना, कारण 3 तासाचा कार्यक्रम असल्यामुळे जाताना उशीर होणार, तर महिलांना नेण्या आणण्यासाठी आणि प्लस जेवणासाठी असं उत्तम अशी सोय केलेली आहे. पार्किंगसाठी पण आपण जागा दिलेल्या आहेत मार्केट यार्डमध्ये, म्हणजे तिकडून जे गाड्या येतील त्यांना मार्केट यार्डमध्ये, इकडून येतील त्यांना इथे समोरच्या प्रांगणात पण आपण तशी जागा तशी सोय केली आहे. म्हणजे पार्किंगचं पण नियोजन असणार आहे, म्हणजे कुठेही ते कुठल्याही पद्धतीने ह्या संपूर्ण कार्यक्रमात महिलांना कुठेही त्रास होता कामा नये त्याची आपण व्यवस्था करणार आहोत. पोलीस स्टेशनशी तसेच इतर सगळं शासकीय आपण यंत्रणा त्यांचे सगळ्यांना आपण याची आपण सूचना केलेली आहे. तर येणाऱ्या प्रत्येक भगिनीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सन्मान, ही जी प्रेरणा, हे जे मिळतंय ते सगळं ह्या पक्षाच्या माध्यमातून 100% मिळतंय. तर सगळ्या महिला भगिनींना विनंती असेल की आवर्जून या आणि या तुमच्या ज्या बांदेकर साहेब नेहमी म्हणतात की संसाराच्या रगाड्यातून थोडासा तुम्हाला एक विरंगुळा म्हणून काहीतरी हवं असतं, तर हा एक उत्तम माध्यम आहे. तुम्ही एकमेकींशी चांगल्या पद्धतीने जोडल्या जाणार आहे, कारण माझ्या सगळ्या सहकारी इतक्या जोमाने कामाला लागले आहेत की म्हणजे त्यांचं ट्युनिंग इतकं छान झालंय की प्रत्येक एकमेकींसाठी असं जीव देतो जीव घेतो तशा पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार झालंय आणि तेच बॉन्डिंग प्रत्येक महिलेमध्ये व्हावं आणि तिच्या समस्या काय असतील त्या जाणून घ्याव्या, ह्या सगळ्याचा विचार करून हा उपक्रम दादांनी राबवला आहे. तर आपण सगळे सुद्धा तिथे उपस्थित राहालच आणि माझ्या सगळ्या भगिनींचं नक्कीच स्वागत असेल तिथे. धन्यवाद.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे रायगड जिल्हा उपप्रमुख नितीन सामंत, महिला आघाडी जिल्हा संघटक सुवर्णा जोशी, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, कर्जत तालुका संघटक करुणा बडेकर, विधानसभा संघटक सुनीता विचारे, युवती महिला अध्यक्ष खालापूर भारती लोते, उपशहर संघटक सुरेखा प्रधान, युवती शहर संघटक शीतल पितळे, कर्जत शहर संघटक मयुरी गजमळ, विभाग प्रमुख गीता पळसकर आदी जण उपस्थित होते. या सोहळ्यासाठी उपस्थित राहणाऱ्या महिलांकडून एक कुपन भरून घेण्यात येणार असून त्यातील 300 कुपन स्वतः आदेश बांदेकर हे काढणार असून त्यांच्यासोबत आदेश बांदेकर विविध खेळ, किस्से, गप्पा, गाणी खेळणार आहेत. त्या 300 भाग्यवंत महिलांमधून विजेता महिला या पैठणीच्या मानकरी ठरणार असून उपविजेता महिला असतील त्यांना देखील दुसऱ्या क्रमांकाची पैठणी भेट दिली जाणार आहे. सरते शेवटी पाहुण्या मंडळींचे हस्ते उपस्थित सर्व महिलांना कुपनमधून 5 भाग्यवान कुपन काढली जाणार आहेत. त्या 5 भाग्यवंत महिलांना scooty, TV, fridge, washing machine आणि मिक्सर अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. पोलीस मैदान येथे कर्जत विधानसभा मतदारसंघामधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे पोलीस मैदानात 3 फेब्रुवारी रोजी महिलांचा कल्लोळ पाहायला मिळणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीकडून खेळमांडियाचे संयोजन केले जात आहे. महिला आघाडीकडून तालुक्यातील प्रत्येक गावात महिलांच्या बैठकी घेतल्या जात असून महिला बचत गट तसेच गृहिणी महिला यांना कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर या सोहळ्यासाठी उपस्थित राहणाऱ्या महिलांसाठी भोजनाची व्यवस्था आयोजक यांच्याकडून करण्यात आली आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.